झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. नामा तयाचा हा किंकर, तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपुरीची वारी.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपुरास पायी चालत येतात. अनेक शतकांपासून सुरू असलेल्या या परंपरेवर जागतिक स्तरावरही अभ्यास सुरू आहे.
भारतीय संस्कृतीत सन्मार्गाने वागावे, सत्याचरण करावे यासाठी मानवास विविध व्रते करण्यास सांगितले आहे. आपल्या मनातील अशुभ विचारांचे पदोपदी मानवी मनावर आक्रमण होत असते.
म्हणतात. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीला संत ज्ञानेश्वर, संत सावतामाळी, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत तुकाराम, संत जनाबाई, संत मुक्ताबाई यांसारख्या संत परंपरेचा महान वारसा.
झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. नामा तयाचा हा किंकर, तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपुरीची वारी.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपुरास पायी चालत येतात. अनेक शतकांपासून सुरू असलेल्या या परंपरेवर जागतिक स्तरावरही अभ्यास सुरू आहे.
भारतीय संस्कृतीत सन्मार्गाने वागावे, सत्याचरण करावे यासाठी मानवास विविध व्रते करण्यास सांगितले आहे. आपल्या मनातील अशुभ विचारांचे पदोपदी मानवी मनावर आक्रमण होत असते.
म्हणतात. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीला संत ज्ञानेश्वर, संत सावतामाळी, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत तुकाराम, संत जनाबाई, संत मुक्ताबाई यांसारख्या संत परंपरेचा महान वारसा.
पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव, सारे एकरूप नाही भेदभाव, सारे एकरूप नाही भेदभाव. गाऊ नाचू सारे हो, गाऊ नाचू सारे, होऊनी निसंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
टाळ चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
जनसेवे पायी काया झिजवावी, जनसेवे पायी काया झिजवावी, भाव सोसुनिया मनी रिधवावी, भाव सोसुनिया मनी रिधवावी. ताल देऊनिया हो, ताल देऊनिया, बोलतो मृदंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
टाळ बोल चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
ब्रह्मानंदी देह बुडूनिया जाई, ब्रह्मानंदी देह बुडूनिया जाई, एक एक खांब वारकरी होई, एक एक खांब वारकरी होई. कैलासाचा नाथ हो, कैलासाचा नाथ झाला पांडुरंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
या दिवशी अनेक छोट्या मोठ्या स्थानिक विठ्ठल मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी असते. अनेक ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचनाचे कार्यक्रम असतात. या दिवशी माऊली माऊली जयघोषात संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमून जातो. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदनी केवळ पांडुरंग जय जय हरी विठ्ठल, नांदनी केवळ.
घेऊणाऱ्या भक्तांना वारकरी म्हणतात. अशी ही वारकरी मंडळी गळ्यात तुळशीच्या माळा घालून भजन हरिपाठ म्हणत दिंडीसोबत पायी चालत असतात. बरेच वारकरी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या वारीत सहभागी होतात. वारीमध्ये लोक आनंदाने फुगड्या घालतात, दिंडीत.
एकादशी हे विष्णूचे व्रत मानतात. एकादशी हे उपवास व्रत आहे. आषाढात येणाऱ्या एकादशीपासून भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात आणि हा निद्राकाळ 4 महिन्यांचा असतो आणि विष्णू जागृत होतात ते कार्तिकी एकादशीला. म्हणून वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशांपैकी याशिवाय आषाढी व कार्तिकी या दोन एकादशींना हिंदू संस्कृतीत अन्न साधारण.
रखुमाई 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 रखुमाई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदरात आम्हावरी छाया धरबाई. रखुमाई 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 रखुमाई.
महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या हृदयात स्थान असणारे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजेच पंढरपूरचा विठुराया. मराठी वर्षाच्या आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात जी एकादशी येते तिला आषाढी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात.
एकूण 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी वारी घेऊन पंढरपुरात.
महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या हृदयात स्थान असणारे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजेच पंढरपूरचा विठुराया. मराठी वर्षाच्या आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात जी एकादशी येते तिला आषाढी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात.
एकूण 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी वारी घेऊन पंढरपुरात.
आषाढी हे अखिल जनाचं चैतन्यमय रूप आहे. भजन कीर्तनांची रेलचेल. आषाढी म्हणजे भारूड, पथनाट्य, गवळणी निरूपण. आषाढी वारी म्हणजे नाद, लय, ताल यांचं मिश्रण.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काही.
बरेचे तिरी निज सुख हे. विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा.
गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला करांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की.